छोटी
पहा हे किती सुंदर असे कलर आहेत. पूर्ण व्हिडिओ पहा तुम्ही, असे आपण आणलेले आहेत. चला तर मग सुरुवात करूत आपल्या व्हिडिओला. Hi YouTube family, Rani Dahiphale ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. हे पहा सर्वज्ञ शिवम पण आज व्हिडिओमध्ये आलेले आहे. आम्ही दिवाळीची काही खरेदी केलेली आहे ते तुम्हाला दाखवणार आहोत. हे पहा दिवाळीसाठी मस्तपैकी अशी पांढरी रांगोळ हे दोन किलो आम्ही घेतलेली आहे. पहा तुम्ही सर्वज्ञ साईडला इकडे. हे पहा अशी पांढरी रांगोळ घेतलेली आहे, दोन किलो आहे हे पांढरी रांगोळ. आणि असे कलर घेतलेले आहे सुंदर सुंदर.
सुंदर सुंदर.
हे पहा किती मस्त पैकी असे कलर आहेत.
सुंदर.
सर्व प्रकारचे आपण कलर रांगोळीचे आणलेले आहेत, कारण की दिवाळी एकदम जवळ आलेली आहे. त्याकरिताच म्हणलं चला आज रांगोळीची आणि काही रांगोळीच्या वस्तूंची टिप आपण खरेदी करावं म्हणून मी काही साचे पण आणलेले आहेत बाज बाजारामध्ये मला भेटले म्हणून. खूप छानपैकी मला ते साचे पण भेटले, मी ते साचे आणलेले आहेत, तुम्हाला दाखवते. पण तुम्ही आधी या रांगोळीचे सर्व कलर मी तुम्हाला दाखवते, कोणचे कोणचे कलर आणले, कोणचे कोणचे नाही. सर्व प्रकारचे कलर असे आणलेले आहेत. कुणाकुणाची दिवाळीची किती पत आपली शॉपिंग झालेली आहे ते नक्कीच मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
दादा.
हे पहा आमची पण थोडी थोडीशी अशी रोज काही ना काही काही ना काही आपली शॉपिंग चालूच आहे, कारण की सरळ नाही बाळा
हा काय
बस तिथं खाली.
नाही मी बसणार.
हे पहा असे मस्तपैकी सर्व प्रकारचे कलर घेतलेले आहे
Black, purple, blue,
रांगोळीचे.
हे पहा, मी तुम्हाला जवळ घेऊन एकदम दाखवते. पाहू शकता तुम्ही किती मस्तपैकी असे हे सर्व मी कलर घेतलेले आहेत रांगोळीसाठी.
आता हे
हे पूर्ण रांगोळी घेतल्यानंतर तुम्हाला मी असा जवळ तर कलर दाखवणारच आहे रांगोळीचे पूर्ण असे खोलून. आणि हे पहा, हे शिवम खोलत आहे रांगोळ्या पूर्ण. तोपर्यंत मी तुम्हाला दुसरे आणखीन काय काही वस्तू आणलेल्या आहेत ते पण दाखवते. हे पहा, असे एवढे सुंदर कलर आहेत. हे पहा, ह्या रांगोळी तर आणल्या आणि आपण असे बाजारामध्ये मला सुंदरपैकी असे मडके भेटले होते. ते मी आपल्याला धनतेरसच्या दिवशी आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी पण ह्याच्यामध्ये आपण पाच धान्य ठेवून धने, बताशे, गहू, ज्वारी असे ठेवून पूजा जे करतो त्याकरिता मी आणलेले आहेत. मस्त मला अशी साईज आवडली. याला आता कलर द्यायचा आहे. किती सुंदर भेटले पा. असे पाच मी आणलेले आहेत या पाच धान्याची पूजा करण्यासाठी. धनतेरसच्या दिवशी आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी पण याची पूजा केली जाते, म्हणून मी हे घेऊन आलेली आहे.
दादा
पाहू शकता तुम्ही, हे असे सुंदरपैकी मी हे पाच मडके आणलेले आहे, छोटे छोटेसे बोळके. कोणी मडके म्हणतात, कोणी बोळके म्हणतात, जसं म्हणजे ज्याची म्हणजे भाषा. आणि असेच हे रांगोळी काढण्यासाठी काही मला मस्तपैकी बाजारामध्ये ही साचे दिसले होते. हे घे सरोज, इकडे इकडे बस. हे पा, हे लक्ष्मीचं मस्तपैकी साचा आहे. मला लक्ष्मी इकडून हत्ती इकडून हत्ती, शुभ लाभ आणि असं स्वस्तिक म्हणून आहे. तर हे एक मी मस्त साचा घेऊन आलेली आहे. हे आपल्या लक्ष्मीचे पावलं, हे एक साचा घेतला. आणि हे गौपदम आहे, आपल्या गा गौमातेचं पदकचं चिन्ह आहे, ते एक आणलेलं आहे छोट्या साईजची. आणि हे लक्ष्मी पदम हे पण एक आणलेलं आहे. आणि असंच दुसरे हे पहा, हे सर्वज्ञाच्या हातात सर्वज्ञाचं सर्वज्ञाच्या हातात जे दाखवत आहे ना ते आहे आपल्या लक्ष्मीचेच पावलं, पण त्यानं बरोबर धरलं नाही.
आई, हे बघा. नाही.
असं धरूया, हे पहा असं धरल्यावर सरळ दिसतं. ही अशी साईज आहे. हे पण लक्ष्मी आणि ही आपली गाय आणि वासरू याचं पण मला बाजारामध्ये रांगोळीसाठी साचा भेटला, तर मी ती घेऊन आलेली आहे. आणि याच्यामध्ये आपले शंख, ओम, स्वास्तिक, आपली लक्ष्मीपदक, गदा, सूर्य आणि गौपदम, कमळ, स्टार, चंद्र, सूर्य म्हणजे सर्वच प्रकारचे याच्यात आहेत.
आई, सोमपावलीचे पावलं.
मी हे सर्व घेऊन आलेले आहे.
आई,
हे पहा, असं म्हणजे सर्व प्रकारचे साचे मला भेटले. साचे पण जे जे मला घ्यायच्या होत्या ते साचे मला पद्धतशीर मार्केटमध्ये भेटले. आणि जे हे बोळके मला घ्यायचे होते ते बोळके पण मी बाजारातून आणलेले आहेत. आणि हे पहा, कलर मस्तपैकी आणलेले आहेत. तुम्हाला मी हे रांगोळीचे जवळून पूर्ण असे कलर दाखवणार आहे.
लाल, पिवळी, हिरवी. तो चार.
हे पहा, एवढे सुंदर असे कलर भेटले, पाहू शकता तुम्ही. हे पहा किती मस्तपैकी असे सर्व प्रकारचे मी रांगोळीचे कलर घेतलेले आहेत.
आपल्या सोमपावलीचे पाऊल पाऊल.
बाजारामध्ये मस्तपैकी असे कलर भेटले होते मला.
हे दोघं इकडे अशी
मी जवळून प्रत्येक कलर तुम्हाला दाखवत आहे.
कमस
असे सर्व प्रकारचे मस्त हे मेहंदी कलरचा मोरपंखी, पूर्ण हे ब्लॅक, जांभळा, म्हणजे प्रत्येक कलर भेटला आणि ते मी कलर घेऊन आले रांगोळीचे. आणि या बरणीमध्ये दोन किलो आपली पांढरी रांगोळ आहे. आणि असेच हे लक्ष्मीच्या पूजेसाठी आणि धनतेरसच्या दिवशी हे बोळके लागतात म्हणून हे पण आणले. आणि हे पहा लक्ष्मी पदम आणि असे हे लक्ष्मीचे पावलं, हे पण लक्ष्मीचे पावलं. आणि हे असं शुभ लाभाचं आपल्या लक्ष्मीचा हे पण साचा भेटला, हे पण घेऊन आले. यूट्यूब फॅमिली, तुम्ही व्हिडिओ कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता ते नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगत जा. चला तर मग दिवाळीची कुणाकुणाची तयारी कुठपर्यंत आहे ते पण सांगा.
चला मग बाय, भेटूत अशाच नवीन एखाद्या ब्लॉगमध्ये उद्याच्याला.
बाय.